रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच लासुर स्टेशन, चाळीसगाव, अहिल्यानगर, इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक वीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये आजही सुधारणा ही टिकून होती. तर पाहूयात नेमके काय बाजार होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज सातशे शहाण्णव वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार सहाशे सोळा रुपये क्विंटलपर्यंत विकले. सायखेडा येथे एकशे नव्वद वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सहाशे त्रेसष्ट वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे दोनशे पंच्याण्णव वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे एक हजार दोनशे तेहतीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर उमराणा येथे आज सरासरी कांदा दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा सरासरी दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलटाणे येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार आठशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. आबाणा येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा दोन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात गोल्टी खात सहाशे रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. देवळा येथे सरासरी कांदे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सत्त्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार दोनशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चाळीसगाव येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासूर स्टेशन येथे आज सातशे दहा वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे एकोणऐंशी हजार सहाशे एक्क्याण्णव कांदा गोण्यांची आवक झाली होती. एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार सहाशे रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार सातशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे चारशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर इंदोर मंडी येथे ॲव्हरेज कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.